आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्याच्या कोंची गावच्या डोंगरातून मोठ्या प्रमाणावर राजरोसपणे दिवसा मुरुमाची तस्करी सुरू आहे. तर या भागातून हजारो ब्रास मुरुम तस्करांनी चोरून नेलाय. शनिवारी दुपारी पोकलेनच्या साहाय्यानं डंपरद्वारे बिनधास्तपणे मुरुम वाहतूक सुरू होती. या घटनेची माहिती संगमनेरच्या महसूल प्रशासनाला समजल्यावर प्रांताधिकारी शैलेश शिंगे, तहसीलदार धीरज मांजरे यांनी मंडलाधिकारी जेडगुले आणि तलाठ्यांना कारवाईचे आदेश दिले. तर इथं पोकलेनच्या माध्यमातून डंपरद्वारे मुरुमाची वाहतूक सुरू होती. महसूल प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी आल्याचं पाहताच पोकलेन चालकानं पोकलेन जागेवरच सोडून धूम ठोकली. विशेष म्हणजे संगमनेर तालुक्यातील रहीमपूर येथील आकाचा हा पोकलेन असून या आकावर आणि त्याच्या पंटरवर राजकीय वरदहस्त असल्यानं हे मुरुम तस्कर प्रशासनालाही जुमानत नाहीयेत. दिवसाढवळ्या संगमनेर तालुक्यातील डोंगर पोखरून या तस्करांनी मोठी माया जमवली आहे. गेली अनेक दिवसांपासून या ठिकाणी हजारो डंपर मुरुमाची तस्करी केल्याचं पाहायला मिळतंय. मोठमोठे डोंगराचे पोट ओरबाडून या तस्करांनी आपल्या तुंबड्या भरल्यात. घटनेची माहिती समजताच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीसही तात्काळ घटनास्थळी पोहोचले. पोकलेन चालक पळून गेल्यामुळे हा पोकलेन घेऊन कसा यायचा हा मोठा प्रश्न महसूल आणि पोलीस प्रशासनासमोर उभा ठाकला. तर या कारवाईत महसूल प्रशासनावर मोठा दबाव असल्याचंही दिसून आलं. असं असलं तरी महसूल प्रशासनानं हा दबाव झुगारून ही कारवाई केली आहे. या मुरुम तस्करांनी गेली 2 महिन्यांपासून कोकणगाव, कोंचीमांची येथील डोंगर अक्षरशः पोखरून काढलेत. अशा या मुरुम तस्करांवर मोक्का अंतर्गत कारवाई करणं गरजेचं आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.